हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या बारा एप्रिल वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र पौर्णिमा. प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते आणि प्रत्येक पौर्णिमेचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. चैत्र पौर्णिमा ही सर्वात मोठी आणि महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते. तर या पौर्णिमेच्या दिवशी भगवान हनुमानांचा जन्म झाला होता आणि म्हणून या दिवशी हनुमान जन्मोत्सव हा सुद्धा साजरा केला जातो. तसेच या चैत्र महिन्यामध्ये चैत्र नवरात्र सुद्धा साजरी केली जाते. त्यामुळे धार्मिक दृष्टीने ही चैत्र पौर्णिमा खूप महत्त्वाची आणि मोठी मानली जाते. प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला माता लक्ष्मीची पूजा करावी असं आपल्या धर्मशास्त्र सांगतं, कारण हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप शुभ मानला जातो. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी ज्या घरातील स्त्री हे उपाय आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचणींना सामोरं जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी तुम्हाला येत असतील, तुमच्या कुटुंबाची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी येत असतील, हवा तसा घरामध्ये पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो काही ना काही कारणाने घरातनं बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये प्राप्त झालेली लक्ष्मी ही टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजतं की माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणं म्हणजे फक्त पैसाच असणं असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणं हे सुद्धा तितकंच गरजेचं असतं. किंवा घरामध्ये एकमेकांशी प्रेम एकोपा असणं, घरामध्ये एक प्रकारचं आनंदाचं किंवा सकारात्मक वातावरण असणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असतं. यालाच लक्ष्मी नांदणं असं म्हटलं जातं. पैसा तर हवाच आहे, पण त्यासोबतच घरातलं वातावरण स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच गरजेचं असतं. तर यासाठी महिलांनी प्रत्येक पौर्णिमेला न चुकता काही गोष्टी ज्या आहेत तर त्या करायच्या असतात, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप जास्त परिणाम करत असतात आणि त्यामुळे पहा, या पौर्णिमेच्या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीच वाया जात नाहीत. या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल जे आहेत तर ते नक्कीच जाणवतील. तसेच तुमच्या घरातील सतत वादविवाद, क्लेश, भांडणं होत असेल, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील, आई मुलांची असतील, मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत हट्टीपणा करत असतील, घरामध्ये कोणतंही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल, तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवर्जून उद्या चैत्र पौर्णिमेला करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमानांचा जन्म हा सूर्योदयापूर्वी झाला होता, म्हणून या दिवशी सर्वजण सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करत असतात. हे स्नान करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायचे आहे. त्याचबरोबर गंगाजल आणि मीठ टाकायचं आहे आणि या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता जी आहे तर ती करून घ्यायची आहे. फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, गंगाजल आणि गोमूत्र टाकून घराची फरशी ही तुम्हाला स्वच्छ पुसून काढायची आहे. त्यामुळे आपलं घर हे पवित्र होतं, घरामध्ये काही दोष असतील तर ते निघून जातात आणि त्यानंतर आपण काही उपाय जर केले तर त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे घराची फरशी स्वच्छ पुसून झाल्यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे, चमचाभर हळद त्यामध्ये टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि हे जे पाणी आहे तर ते तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती उंबरठ्याच्या बाहेर शिंपडायचं आहे आणि उंबरठ्यावरती सुद्धा शिंपडायचं आहे. त्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला ते पुसून काढायचं आहे, कारण रात्रभर आपल्या घराच्या बाहेर जी काही निगेटिव्हिटी येऊन थांबलेली असते तर ती या पाण्याने नष्ट होते. कुठलीही निगेटिव्हिटी किंवा नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्यानंतर तुम्हाला एका प्लेटमध्ये थोडीशी हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गुलाबजल आणि थोडंसं गुलाबजल तुम्हाला टाकायचं आहे किंवा गोमूत्र किंवा गंगाजल हे तुम्हाला टाकायचं आहे. यापैकी तुमच्याकडे काहीच नसेल तर थोडंसं पाणी टाकायचं आहे, याची पेस्ट बनवायची आहे आणि हे लेपन जे आहे तर ते घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, कुंकवाची तुम्हाला पेस्ट तयार करायची आहे आणि या गंधाने किंवा या पेस्टने घराच्या मुख्य दरवाजावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे उजव्या हाताने काढायचं आहे. उजव्या हाताचं जे अनामिका असतं तर त्या अनामिका बोटाने तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजा जो उंबरठा आहे तर त्याच्यावरती हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. तर त्या उंबरठ्याच्या डाव्या आणि उजव्या साईडला सुद्धा तुम्हाला हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वस्तिक हे भगवान विष्णूंचं आसन आहे, माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि या दिवशी पहा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा आपण करत असतो. तर असं स्वस्तिक आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढतो तेव्हा लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करत असते. तिच्या कृपेने आपल्या घरातील दरिद्रता, नकारात्मकता ही दूर होते. तर यानंतर या आपल्याला कुंकू आणि उंबरठ्यावरती अष्टलक्ष्मीचं प्रतीक सुद्धा काढायचं आहे. अष्टलक्ष्मी म्हणजेच काय तर देवी लक्ष्मीची आठ रूपं, तर ही वेगवेगळ्या प्रकारच्या समृद्धीचं प्रतीक आहे. तर या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी आठ रूपांची पूजा करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, कुंकवाच्या गंधामध्ये आपलं बोट बुडवायचं आहे आणि उंबरठ्यावरती एक डॉट तुम्हाला द्यायचा आहे. ज्या प्रकारे तुम्हाला तुम्ही हे जे अष्टलक्ष्मी आहे तर ते तुम्ही गुगलवरती सर्च करा, तर त्या पद्धतीने तुम्हाला पहिलं कुंकवाचं बोट तुम्हाला ओढायचं आहे, त्याला आदिलक्ष्मी असं म्हणायचं आहे. दुसरं बोट ओढताना धनलक्ष्मी, त्यानंतर धान्यलक्ष्मी, गजलक्ष्मी, संतानलक्ष्मी, वीरलक्ष्मी, विजयालक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी असं म्हणत तुम्हाला आठ कुंकवाची बोटं जी आहेत तर ती ओढून घ्यायची आहेत आणि हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. तर या प्रत्येक रूपाची पूजा या दिवशी केल्यामुळे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं, सुख समृद्धी आपल्याला प्राप्त होते. असं म्हटलं जातं की या दिवशी अष्टलक्ष्मीची पूजा केल्यामुळे संपत्तीची कधीही कमतरता आपल्या घरामध्ये भासत नाही. तसेच घरामध्ये अन्नधान्य हे कायम टिकून राहतं. व्यक्तीला ऐश्वर वैभव हे प्राप्त होतं. तसेच कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होत असते.
जेव्हा तुम्ही अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढणार आहे त्यानंतर तुम्हाला एक दिवा तिथे सुद्धा लावायचा आहे. चौमुखी दिवा जो आहे तर तो आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचा आहे. मग हा दिवा तुम्ही कणकेचा घेतला तरीही चालेल किंवा तुम्ही मातीची पणती चार दिशेला चार वाती लावून लावला तरी सुद्धा चालेल. तर या दिवशी चौमुखी दिवा लावला तर आपल्या घरामध्ये चोहो बाजूने धनसंपत्ती ही येऊ लागते. तर आपल्याला काय करायचं आहे, एक पणती घ्यायची आहे, त्यामध्ये चार वाती चार दिशेंना लावायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो ठेवून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि यानंतर हा दिवा तुम्हाला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या साईडने ठेवायचा. घरामध्ये बाहेरून जेव्हा आतमध्ये प्रवेश करता तेव्हा जी उजवी साईड असते तर त्या उजव्या साईडला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. जिथे आपण अष्टलक्ष्मीचं प्रतीक काढलं आहे तर त्याला सुद्धा हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करायची आहे. स्वस्तिकाला सुद्धा हळदी कुंकू लावून तुम्हाला लाल फुल हे अर्पण करायचं आहे. धूपदीप अगरबत्ती जी आहे तर ती ओवाळून घ्यायची आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला अष्टलक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. आपल्या घरामध्ये असणारी गरिबी दरिद्री ही निघून जावी, आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती व्हावी, आपल्या घरामध्ये नेहमी सुख शांती समृद्धी ही टिकून राहावी अशी मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावरती आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा लावलं जातं, म्हणून तुम्हाला आंब्याच्या पानांचं तोरण हे सुद्धा लावायचं आहे. साक्षात आंब्याच्या झाडामध्ये भगवान हनुमान वास करतात. जेव्हा आपण आंब्याच्या पानांचं तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा सर्व संकट, विघ्न, अडचणी, अडथळे हे दूर होतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल हे तोरण सुद्धा तुम्ही घराच्या मुख्य घराच्या मुख्य दरवाजावरती लावू शकता. त्याचबरोबर या दिवशी स्वयंपाकघरामध्ये सुद्धा कुंकवाने एक स्वस्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. आपल्या स्वयंपाकघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ठेवून तिची पूजा तुम्हाला करायची आहे. या दिवशी अन्नपूर्णा मातेला जे तांदूळ आपण अर्पण केलेले असतात तर ते बदलून नवीन तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे असतात. पहिले तांदूळ जे आहे तर ते भातामध्ये काही वापरायचे आहेत, काही तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचे आहेत. जेव्हा आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये या दिवशी अन्नपूर्णा मातेची पूजा करतो तेव्हा घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास हा कायम राहत असतो. तिच्या कृपेने कधीही अन्नधान्याची कमतरता आपल्याला भासत नाही. त्याचबरोबर या दिवशी आपण आपल्या देवघरामध्ये जो दिवा लावत असतो त्या दिव्याखाली सुद्धा तुम्हाला एक स्वस्तिक काढायचा आहे. प्लेट असेल तर प्लेटमध्ये तुम्ही एक स्वस्तिक काढा, त्यावरती तुम्हाला दिवा ठेवायचा आहे. या दिवशी तिथे स्वस्तिक काढण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर या दिवशी आई भगवतीची सुद्धा तुम्हाला पूजा करायची असते, आपल्या कुलदेवीची पूजा करायची असते. या दिवशी तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुलदेवीचा टाक असेल तर टाकावरती आवर्जून कुंकुमार्चन नक्की करा आणि लवंगा ज्या आहेत तर त्या सुद्धा अर्पण करायच्या आहेत. अकरा लवंगा आपल्याला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत आणि लवंगा घेताना चांगल्या घ्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या घेऊ नका. अखंड फूल असलेल्या लव-, लवंगा तुम्हाला कुलदेवीला अर्पण करायच्या आहेत आणि या दिवशी कुलदेवीची सेवा जी आहे तर ती आपल्याकडनं झालीच पाहिजे. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्या कुटुंबावरती असेल तर कुटुंबामध्ये कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही.
तर आपल्याला कोणतेही उपाय किंवा सेवा सुद्धा करायची गरज पडत नाही आणि म्हणून या चैत्र पौर्णिमेला आपल्या कुलदेवीची सेवा पूजा ही आपल्याला आवर्जून न चुकता करायची आहे. तसेच तुमच्या घराजवळ हनुमानांचं मंदिर असेल तर हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला पूजा करायची आहे. हनुमानांना चमेलीचं तेल अर्पण करायचं आहे. काळे उडीद, काळे तीळ हे सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. तर अशा पद्धतीने उद्या चैत्र पौर्णिमेला काही छोटे मोठे उपाय जे आहेत तर ते तुम्हाला करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे एका रात्री तुमच्या आयुष्याचं सोनं होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.